पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिरामधल्या दर्शन रांगेमधल्या महिला भाविकांकडचे असणारे दागिने चोरणाऱ्या दोघींना विश्रामबाग पोलिसांनी अटक केलेली आहे आणि या सगळ्याबाबतचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार असलेली महिला इंदापूर तालुक्यातल्या विठ्ठलवाडीची रहिवासी आहे. आता स्क्रीनवर दिसणारा व्हिडिओ व्यवस्थित बघा. हा व्हिडिओ आहे कालचा, म्हणजे चार एप्रिलचा. दुपारी तीनच्या सुमारास श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये एक महिला दर्शनासाठी आली होती. त्यांच्यासोबत एक लहान मुलगी सुद्धा होती. या व्हिडिओमध्ये नीट बघितलं तर त्या दर्शन रांगेमध्ये थांबलेल्या दिसतात आणि त्याचवेळी आरोपी माधुरी आणि आरोपी काव्या या तक्रारदार महिलेच्या मुलीच्या गळ्यातल्या चाळीस हजार रुपयांच्या सोनसाखळीचं चोरी करतात. हा प्रकार लक्षात आल्यानंतर या महिलेने आरडाओरडा केला आणि दर्शन रांगेतल्या लोकांनी, भाविकांनी या दोघींना पकडून सुरक्षा रक्षकांच्या ताब्यात दिलं. आता या संबंधीमध्ये पोलिसांची चौकशी चालू आहे आणि हा सीसीटीव्ही तर तुम्ही बघताच आहे. पण यापूर्वी सुद्धा गर्दीमध्ये अनेकदा अशा घटना घडलेल्या आहे. चोरी करणाऱ्या याच महिला या परिसरामध्ये अनेकदा फिरत असतात. मग मंदिर प्रशासनाचं त्यांच्याकडे लक्ष गेलं नाही का आणि त्यावेळी त्यांना पकडण्यात आलं नाही का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. आता या महिलांनी अजून किती चोऱ्या केलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे काय काय मुद्देमाल सापडतो, ही टोळी आहेत की या दोघीच जणी आहेत, या सगळ्या प्रश्नांची उकल होणार आहे. पण तूर्तास या बातमीत इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.